खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे, मेरुदंडाच्या खालच्या टोकाजवळ. आज्ञाचक्रामधनं दुर्गा देवींना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आज Durgashtami चा पवित्र दिवस. डोकं टेकवून दुर्गा देवींना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आजच्या पवित्र दिवशी त्यांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खोल श्वास घ्या. श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे आणि सावकाश श्वास सोडत पोट आत गेलं पाहिजे. आणि मग तुम्ही बीजमंत्र लमचं उच्चारण करायचे. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. अलगद आपण डोळे मिटलेले आहेत. पाठीचा कणा आपला एकदम ताठ आहे. ही क्रिया आपली पूर्ण मेडिटेशन होईपर्यंत असंच राहणार आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र, या पवित्र धरणी मातेचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, जिच्यामुळे आपल्याला राहायला सुंदर जागा आहे, आजूबाजूची सुंदर सृष्टी आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. खोल श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना बीजाक्षर लमचं उच्चारण करायचंय. लम लम लम. कल्पनेमधून मूलाधार चक्राच्या खालच्या टोकावर लाल रंगाचे चार पाकळ्यांचे फूल बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे सक्षम पृथ्वी तत्वाचे. या पृथ्वी तत्वाचा संबंध शरीरामधील पृथ्वी तत्वरूपी अस्थि धातूशी. शरीरातल्या अस्थि धातूला आपण सक्षम करत आहोत. या सक्षम देहामध्ये ज्या ज्या अस्थी आहेत त्यांचे प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे, रक्तधातूचे लमद्वारे. लम. मूलाधार चक्र आणि त्याची उपबीज मंत्र या चार पाकळ्यांमधली पहिली पाकळी, तिला बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या आणि परत वमचं उच्चारण करा. वम. लाल रंगाची दुसरी पाकळी जिच्यावर आहे श शहामृगाचा शम. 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 पुढची पाकळी जिच्यावर आहे श षटकोनाचा शम. शम. शम.
यामधील पुढची पाकळी जिच्यावर आहे ससंगीताचा सम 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 असे हे लम वम शम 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 समने तयार झालेले चार पाकळ्यांचे फूल, त्याद्वारे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाला भरभरून ऊर्जा मिळत आहे. पृथ्वी तत्वरूपी विविध देवींची धार्मिक स्थळे त्यांना आपण भेटी देत आहोत. या धार्मिक स्थळांचे खूप आभार मानायचे. ज्या ठिकाणी आहे शक्तिपीठे, त्या देवींच्या शक्तिपीठांचे खूप आभार मानायचे. जिथे आहे भरभरून वैश्विक शक्ती, त्या वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे मा दुर्गा देवींचे प्रत्येक क्षणाला. पृथ्वी तत्वरूपी दुर्गा देवींचे अस्तित्व भरभरून या पृथ्वी तत्वाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात परत एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी ह्या पवित्र नद्या जणू काही ह्या देवींची शक्तिपीठे जी भरभरून या पवित्र धरणी मातेवर वाहत आहेत, अनादिकालापासून आपल्याला आशीर्वाद देत आहेत. या पवित्र धरणी मातेचे, त्यावर असणाऱ्या या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. पूर्ण शुद्धता आपल्या ह्या देहाची, अंतरंगाची या पवित्र नद्यांमध्ये असलेल्या पवित्र अमृत जलांद्वारे खूप आभार मानायचे या सगळ्या पवित्र नद्यांचे.
बीजाक्षर वम द्वारे वम वम या चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता यांना टेको डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. त्यांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. दुर्गा देवींना बघण्याचा प्रयत्न करा. या कलियुगामधील असलेले राक्षसरूपी विचार दुर्गा देवींच्या नामस्मरणामुळे नष्ट होत आहेत. सतयुगाकडे आपली वाटचाल सुरू आहे. प्रत्येक क्षणाला दुर्गा देवींचे खूप आभार मानायचे. ओम श्री दुर्गा देवी नमो नमः. ओम श्री दुर्गा देवी नमो नमः. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. चंद्रग्रहाप्रमाणे शीतलता आपल्या चंचल मनाला मिळालेली आहे. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. दुर्गा देवींची मानस पूजा आपण करत आहोत. साक्षात दुर्गा देवी ज्या सिंहावर आरूढ होऊन आलेल्या आहेत, विविध खडग शस्त्र त्यांनी धारण केलेले आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जांचा त्या नाश करत आहेत. राग, लोभ, द्वेष, मत्सर, अहंकार इत्यादी विविध राक्षसांचा त्यांनी वध करून आपल्यामधील आंतरिक शक्ती जागृत केलेली आहे. खूप आभार मानायचे दुर्गा देवींचे प्रत्येक क्षणाला.
सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूनी ठेवायचे. नाभीच्या मागच्या बाजूला आहे बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान. कल्पना करायची आहे बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान. जणू एक ऊर्जेचा स्रोत भरभरून जिथून ऊर्जा वाहत आहे, ज्यामध्ये आहे महत्त्वाच्या तीन नाड्या, इडा, पिंगळा, सुषुम्ना नाडी आणि विविध नाड्या, त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या केंद्रबिंदूचे बीजाक्षर रमद्वारे. राम राम राम. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. या देवी देवतांच्या आशीर्वादामुळे या आयुष्यात आपल्याला भरभरून यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य याची प्राप्ती होत आहे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र, आज्ञाचक्रामधनं अग्नीची देवता सूर्यनारायण यांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सूर्यासारखे तेज आपल्या बुद्धीला प्राप्त झालेले आहे.
आपल्या शरीरामधला प्रत्येक अवयव निरोगी आहे आणि अगदी व्यवस्थित काम करत आहे. सूर्यतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे आपला सक्षम अन्नमय कोश, त्यामध्ये असलेल्या प्रभी पवित्र प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे बीजाक्षर रमद्वारे. रम रम रम. मा दुर्गा देवींना बघण्याचा प्रयत्न करा. सूर्यनारायणांचे तेज त्यांना मिळालेले आहे. अशा तेजाने सगळ्या नकारात्मक गोष्टींचा नाश झालेला आहे. खूप आभार मानायचे दुर्गा देवींचे प्रत्येक क्षणाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दुर्गा देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे या ब्रह्ममुहूर्तावर. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी दोन्ही हात ठेवा. शिव आणि शक्ती म्हणजे शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघायचे. शिव आणि त्यांची शक्ती असलेल्या देवी पार्वती यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. देवी पार्वतींची विविध शक्तिरूपे त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. दुर्गा देवींप्रमाणे आंतरिक शक्ती आपली जागृत झालेली आहे.
सगळ्या वाईट शक्तींचा नाश झालेला आहे. दुसऱ्यांमधील फक्त चांगल्याच गोष्टी आपण बघत आहोत. आपल्या अंतरंगामध्ये जागृती झालेली आहे. खूप आभार मानायचे दुर्गा देवींचे. प्रत्येक क्षणाला शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू ज्यांचे आधिपत्य करत आहेत श्री हनुमानजी. हनुमानजींना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. कल्पना करायची, साक्षात हनुमानजींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. बीजाक्षर यम द्वारे यम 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 साक्षात श्री हनुमानजींप्रमाणे आपल्याला शक्ती प्राप्त झालेली आहे. युक्तीची देवता, शक्तीची देवता यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. दुर्गा देवींचे खूप आभार मानायचे. ओम श्री दुर्गा देवी नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. बीजाक्षर यमद्वारे यम सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. शक्तीचीच विविध रूपांची आपण मानस पूजा करत आहोत. या चक्राची अधिदेवता देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. आकाश तत्वरूपी देवी सरस्वतींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे, त्याद्वारे ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय Divya शक्तीचे खूप खूप आभार मानायचे. बीजाक्षर हम द्वारे. हम हम हम. ओम श्री सरस्वती देवी नमः. ओम श्री दुर्गा देवी नमो नमः. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता ह्या चक्रामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. साक्षात दुर्गा देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. चांगले विचार, एक पवित्र कर्म, त्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे, ज्यांच्या आशीर्वादाने आपल्याला फक्त चांगलीच बुद्धी होत आहे आणि त्याप्रमाणेच कर्म घडत आहे. खूप आभार चित्रगुप्तांचे बीजाक्षर हमद्वारे. हम.
सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. तळवे आपल्या डोळ्यांवर ठेवा आणि जी ऊर्जा आपल्या डोळ्यांना मिळते त्या ऊर्जेचा आनंद घ्या. खूप आभार मानायचे. Divya प्रकाश आपल्या डोळ्यांवर पडलेला आहे. ज्योती स्वरूपामधील आपला पवित्र आत्मा, त्या पवित्र आत्म्याद्वारे शिव आणि त्यांची शक्ती असलेल्या देवी स्वरूपामध्ये आपण एकचित्त झालेलो आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. आपले आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायातील सगळे गुरु, त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ज्योती स्वरूपामधील पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार दुर्गा देवींचे. ओम श्री दुर्गा देवी नमो नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. साक्षात दत्तगुरु महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. चांगलीच कर्म आपल्याकडनं घडत आहेत. या कलियुगामध्ये अतिशय श्रेष्ठ असलेले नामस्मरण आणि कर्म या दोन्ही गोष्टी आपण विचारपूर्वक करत आहोत. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सहस्त्रहार चक्र या ब्रह्मांडामधील Divya शक्तींचे प्रवेशद्वार, ज्याद्वारे ब्रह्मांडीय Divya शक्ती भरभरून आपल्यामध्ये येत आहे. खूप आभार मानायचे ह्या Divya शक्तींचे, दुर्गा देवींचे.
ओम श्री दुर्गा देवी नमो नमः. ओम श्री सरस्वती देवी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. नमामि देवी नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. ओम श्री महाकाली देवी नमो नमः. ओम श्री बगलामुखी देवी नमो नमः. ओम श्री कामाख्या देवी नमो नमः. बघा, सगळ्या देवी स्वरूपामधील महाशक्ती, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे. शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. मा दुर्गा देवींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे.